नमस्कार, Maharashtra Live मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे. तळेगाव दाभाडे येथील रविवारच्या आठवडे बाजारामुळे होणाऱ्या वाहतुकीच्या समस्या तसेच या बाजारामुळे स्थानिकांना येणाऱ्या अडचणी या संदर्भात सोमवार दिनांक सात एप्रिल रोजी तळेगाव दाभाडे नगर परिषदेचे मुख्याधिकारी विजयकुमार सरनाईक यांनी तळेगाव दाभाडे पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक प्रदीप रायनवार, वाहतूक शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक विशाल गजरमल, तळेगाव दाभाडे परिसरातील व्यापारी, फेरीवाले तसेच पत्रकार यांची संयुक्त बैठक आयोजित केली होती. या बैठकीत प्राप्त सूचनांनुसार कोणते निर्णय घेण्यात आले, पाहूयात.
नगर परिषद तळेगाव दाभाडे हद्दीतील आठवडी बाजारानिमित्त अ, भरपूर अ, तक्रारी प्राप्त होत होत्या की व्यापारी अ, सांगितलेल्या ठिकाणी बसत नाहीत किंवा ट्रॅफिक जाम होते, अ, रस्त्याच्या मधोमध बसतात. तर ह्या संदर्भात कोऑर्डिनेशन करण्यासाठी आज नगर परिषद, पिंपरी चिंचवड अ, ट्रॅफिक विभाग आणि आपले पी आय साहेब, अ, तळेगाव शहर पोलीस स्टेशन तर आणि व्यापारी असोसिएशन तसेच पत्रकार बंधू आणि अ, फेरीवाला समितीचे सदस्य असं सर्वांनी मिळून आज कोऑर्डिनेशन मीटिंग करण्यात आली की जेणेकरून आठवडी बाजाराच्या दिवशी होणारा अ, ट्रॅफिक अ, सुरळीतरित्या मॅनेज करता येईल आणि कोणतेही अ, प्रसंग अ, घडू नये ह्यासाठी हे नियोजन करता येईल. तर यामध्ये प्रमुख्यतः जिजामाता चौक ते अ, गावात जाणारा जो रस्ता आहे तो रस्ता आपण मोकळा ठेवणार आहे आणि नगर परिषद समोर जी सध्याची नगर परिषद आहे त्या समोरील जो संभाजीनगर अ, कडे जाणारा रस्ता आहे हा सुद्धा रस्ता मोकळा ठेवणार आहे, जेणेकरून एक सर्कल गावात जाणारा आणि येणारा हे फ्री राहील आणि अ, इथे दुकानही लागणार नाही आणि इथे पार्किंग पण होणार नाही, असं नियोजन करण्याची मागणी आलेली आहे. त्यानंतर मारुती मंदिर चौकपासून जिजामाता चौकमध्ये जाणारा रोड हा जो चौक आहे ह्या हा रोडसुद्धा अ, ट्रा अ, दुकानमुक्त व्हावा अशी मागणी अ, करण्यात आलेली आहे. तसेच अ, नगर परिषदने जे नवीन पार्किंग उभारलेलं आहे ते पार्किंगचा उपयोग नागरिकांनी करावा. तसेच नथुभाऊ शाळेचं जे मैदान आहे ते मैदानाचा सुद्धा अ, पार्किंगचा उपयोग नागरिकांना करावा असं आवाहन अ, आज आम्ही अ, व्यापारी असोसिएशनला केलेलं आहे. तसेच अ, ट्रॅफिक पी आय आणि अ, शहर पोलीस स्टेशन पी आय यांच्यासोबत नगर परिषदचं अतिक्रमण पथ पथक हे दोन शिफ्टमध्ये उपस्थित राहील असं पण एक नियोजन आपण केलेलं आहे.
आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Maharashtra Live one subscribe करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.